हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? तर आमची शूटिंग झालेली आहे आणि आम्ही सगळे ह्या उन्हामुळे की नाही काळे डोंबळे कसे पिवळे हिरवे निळे काही पण झालेलं पडलो आहोत आम्ही. तर ते काळासाठी पहा काय लावलाय तिकडे फोटो झालाय.
माहीम मध्ये पहिल्यांदा भूताईचा आवाज येणार.
आम्ही आमच्या स्किन अशा आज पहिल्यांदा गोरे दिसू राहिले.
काही
आज पहिल्यांदा हे माणूस गोरा दिसून राहिला, तोही पांढरा पांढरा पट.
त्याचा आनंद वेगळाच आहे की हा गोरा दिसतो.
तर तरी पूजाची स्किन अशी पूर्ण जळून गेली ती, इथं लाल लाल, इथं लाल लाल अशी अन इथं लाल लाल, हे हे तर प्युअर ब्लॅक दिसत होते. मग पूजानं तिचा काढला ब्रह्मास्त्र, तिनं लावला एक पॅक, तोही डिटॅन इरे इरेजर ना, डिटॅन इरेजर पॅक आणला आणि लावला तिनं आणि आम्हाला दिला लावाले. आता हे गोरेन चकाचक होणार आहे, हेही होणार आहे, कुठे गेले, हेही होणार आहे.
नमस्कार, नमस्कार, म्हणजे मला खूप गरज आहे.
या- याला म्हणते मी असा चांगला आहे. पूजाला लावलाय, पूजाला इन्फेक्शन झालं चेहऱ्याचं, तिची ए, तिची स्किन
खुर्ची मावून राहिली आमची.
तिची बरं तुम्ही तुम्ही काय म्हणे मगाशी पूजा पूजाची स्किन कशी आहे म्हणे?
एवढं करू.
गोरी आहे.
नाही नाही, ते इन्फेक्शन होते. काय काय स्किन आहे तिची?
Tanning tanning.
नाही नाही, श्श, थांब, काय स्किन आहे?
ड्राय.
काय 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 तुम्ही मगाशी काय म्हणे, पूजाची स्किन काय आहे म्हणे?
ड्राय.
म्हणजे सेन्सिटिव्ह, सेन्सिटिव्ह नाही म्हणे, सेन्सिटिव्ह आहे म्हणे तिची स्किन म्हणे.
सेन्सिटिव्ह. ओके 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 तिची पूजा स्किन खरोखर खूप सेन्सिटिव्ह आहे. आहे काय या या या
Sensitive sensitive
टेंटेटिव्ह आहे, sensitive आहे, टेंटेटिव्ह आहे.
Yes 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 yes.
sensitive skin.
आणि खास तर पूर्ण शूटिंग मध्ये माहोल केला या माणसानं. आणि याची व्हिडिओ काढला मी, तो व्हिडिओ याच्या नंतर तुम्हाला दाखव. हा असं झोपला बाहेर पहिले पाहिजे. बाई कोण होय हो? पप्पा म्हटलं ते मोर्शीचे पोरं आहेत ना, म्हटलं शूटिंग साठी आलेले लेकरं आहे म्हटलं. इथं.
मी काय
Download करून
चला चला,
म्हणालो, ऐकून तर घे रश्मी.
Bye bye.
Thank you thank you Ravi sir, सगळ्या स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत सोबत होते आमच्या आणि आताही पुढे आहेच आणि खूप मजा आली. कसं वाटलं तुम्हाला?
लय मस्त आहे.
लय मजा आली. हे पिल्ले पिल्लेही होते बिचारे, कसे वाटले?
बरं, डायरेक्टर भेटू कसं वाटलं
मजा आली.
हे ह्या
मामा मामीचं येऊ नाही ये ना आता, तो येतच राहते, तो काढून घेऊ. पण तू कसं येशील आता?
हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आमची शूट पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि लवकरच तुमच्या भेटीला एक खूप चांगली गोष्ट येणार आहे.
हो लग मग
आणि आमच्यासोबत जी आमची पूर्ण फॅमिली होती ते बघा, बोरच्या खूप चेहरा तिचा पण पूर्ण एकदम मुलींना जडून गेला. आणि बेचाळीस छेचाळीस डिग्रीमध्ये आम्ही ते वर्क केलेलं आहे.
डिग्रीवर सगळ्या पोरांनी मेहनत केलं.
आणि हे इकडे आमची पोरगी, हिचा पण चेहरा जडून गेला. आणि ह्या बाईला पाहून हे तर पूर्ण भाजल्याच गेली. आणि माया तर पूर्ण पोपळेच निघाले राजू, माया तर सोडूनच द्या तुम्ही. ह्या इकडे पाहू शकता तुम्ही आदेश, ह्या बिचारा दिवस रात्र गाडी चालू चालू, म्हणजे झोपेत गाडी, झोपल्यानंतर गाडी, उठल्यानंतर गाडीच गाडी, गाडीच गाडी, गाडीच गाडी, जाण्याचं दुःख. तर इकडे पाहू शकता तुम्ही रेड टी शर्टमध्ये
ते गोव्याला चालले सरळ इथून.
मोर्शीचे प्रसिद्ध बंटी नागले आणि सोबत सोबत राज पवार.
आमची गोव्यात गो गोवा जाणार आहे आम्ही आता.
हे जे आहे हे दोन जे रत्न आहे बंटी सरांचे, राईट हँड लेफ्ट हँड.
मी राईट आहे नाही, मी राईट आहे, हा लेफ्ट
आणि खरोखर
खूप खूप हेल्प केली.
आहे, हा त्याच कामी येते जो तुम्ही विचार करताय.
ते तुम्ही दोघं डिसाईड करा कोण काय आहे, तर पण मी सांगून दिलेलं आहे. आणि आमच्या प्रोजेक्टमध्ये सगळ्यात जास्त यांची मदत लागली आम्हाला.
धन्यवाद सर.
आणि
Best management award of this season two thousand twenty four Bunty Nagle, मी उर्फ महेश नागले.
Thank you thank you. मी
जर एकदम बेस्ट मॅनेजमेंट अँकरिंग कुठे गेले?
हटणार रे माझ्या मधातून.
मिस्टर बंटी नागले.
सर. हा तर नमस्कार. काहीतरी नवीन तुम्हाला लवकर पाहायला मिळेल जे पूर्ण महाराष्ट्राला वेड लावणार आहे आणि वेड लावूनच सोडणार आहे आम्ही.
लय लंबा बोलते यार. फक्त महाराष्ट्र नाही रे.
फक्त थोड्या दिवसाची वाट, नक्की तुमच्या भेटीला येऊ लवकरच.
आली मी तर.
आणि हा या
आणि अशा काही गोष्टी झालेल्या त्या तीन चार दिवसामध्ये की त्या खूप म्हणजे एकदम म्हणजे मेमोरीमध्ये निघत नाही आहे. आणि त्यासोबत आदेश, बंटी सर, राज पवार सर यांच्या सगळ्यात मोठ्या त्या प्रोजेक्टमध्ये वाटा होता. कारण की ते जर नसते तर तो प्रोजेक्ट पूर्णपणे झालाच नसता तो. कारण की मी त्यांचा खरोखर म्हणजे खूप आभार, म्हणजे आभार म्हणजे जितका आभार मानलं तितकं कमीच आहे.
सर हे हे सरांचं खूप मोठं मन आहे म्हणून सर असं बोलतात. आम्ही तुमच्या कामाला आलो हे आमचं नशीब, हे खूप मोठी गोष्ट.
नाही नाही नाही, हे मी मी खूप भाग्यवान आहे की जे मला म्हणजे बंटी, रा आपला आदेश आणि राज जे म्हणजे कारण की नशिबानं ह्या सगळ्या गोष्टी भेटते, हे पैसे देऊनही पहिले भेटू नाही शकत. आणि मला असं वाटतं मी खूप भाग्यवान व्यक्ती आहो की मी इतकं करोडाचं लाखाचं जे मान सन्मान मी कमावलेलं आहे हे पैसे देऊनही भेटत नाही. आणि आता आमचा जाण्याचा वेळ आलेला, आता मी पण पुण्याला निघत आहो, बंटी सर पण आता निघत आहे मोर्शीला, कारण की त्यांनी पण त्यांच्या वेळातला वेळ काढून त्यांचे बाकीचे हॉस्पिटलचे कामं, अदर कामं पण त्यांनी जे सगळे कामं त्यांचे महत्त्वाचे त्यांनी साईडमध्ये ठेवून कुठलेही कामं न क घेता त्यांनी पूर्णपणे एक चित्त होऊन त्यांनी आमच्या ह्या प्रोजेक्टकडे पूर्ण लक्ष दिलेलं आहे. पूर्ण मॅनेजमेंट, आपण कोणते डायरेक्टर म्हणतो त्याला,
E P
कोणती डायरेक्टर?
एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसरचं काम जे आहे ते सरांनी बघितलेलं आहे आणि खूप छान प्रकारे त्यांनी निवडलं आहे.
यस.
आणि सरां सर मोठमोठे प्रोजेक्ट करतात आणि याही वेळेस त्यांना
या या
त्याबद्दल आता बंटी सर काहीतरी बोलणार आहे.
पूर्ण
नमस्कार मंडळी, मी महेश उर्फ बंटी नागले. खरं तर आता जो प्रोजेक्ट आम्ही केलेला आहे, सरांनी जे म्हटलं धन्यवाद, तर हा प्रोजेक्ट फक्त त्यांचा नव्हता, आमच्या सर्वांचा होता. आणि आमच्या चालू घडामोडीमधला आम्ही ॲक्च्युली कलावंत तर आधीपासून आहोत, हरकत नाही आहे. आम्ही छोट्या छोट्या प्रोजेक्टमध्ये, दुसऱ्यांच्या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत काम केलेलं आहे. पण हा जो प्रोजेक्ट आहे हा आमचा एक फॅमिलीमधला प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे धन्यवादचा काही प्रश्नच येत नाही.
प्रोजेक्ट आहे, राईट. विशेष.
आणि सर आमचे गुरु असल्यामुळं गुरुचा मान राखणं हे सुद्धा आमचं कर्तव्य आहे. फक्त इतकंच आहे की जो काय सिनेमॅटिक मुवमेंट करताना जे काही स्ट्रगल असते, नाशिकवरून जी टीम आली त्यांनी बरंच काही आम्हाला शिकवून दिलं. त्यानंतर ज्या काही प्रॉप्स लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या गोष्टी मोठ्या मोठ्या असतात, जे दाखवण्याचा प्रयत्न किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त पैसा इन्व्हेस्ट होतो, या दरम्यान आम्हाला बऱ्याचशा लोकांनी हेल्प केली, ज्यामध्ये प्रामुख्याने यावली शहीद गावातील सर्व मंडळी, त्यानंतर लोकसेवा बँड पार्टी जी आहे मोर्शीमधली, ती अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे, त्यांनीसुद्धा आम्हाला तीन दिवस न चुकता वेळ दिला. इतकी मोठी गाडी त्यांनी आम आम्हाला अवेलेबल करून दिली. आणि खरंच आम्ही खूप भाग्यवान आहोत. सरांनी जसं सांगितलं की आम्ही ते स्वतः भाग्यवान नाही आहेत, तर आम्हीसुद्धा भाग्यवान आहोत की आमच्या मॅडम आणि सरांसोबत आम्हाला पहिला जो आमचा स्वतःचा जो प्रोजेक्ट आहे तो करायला मिळाला. आणि लवकरच आम्ही या प्रोजेक्टद्वारे मोठा धमाका संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर भारतामध्ये, इव्हन जर तुम्ही सगळ्यांनी चाहलं तर आपण भारताच्या सुद्धा बाहेर या धमाकेदार सॉन्गचा एन्जॉय करणार आहोत.
यस यस
कारण हे सॉन्ग जेव्हा रिलीज होईल, बऱ्याचशा गोष्टी सस्पेन्स आहेत, जेव्हा हे सॉन्ग रिलीज होईल तेव्हा लग्न असो, कुठलाही एन्जॉयमेंट पार्टीचा, जिथे जिथे सुख सुखाचा स्पेशली जिथे जिथे माहोल क्रिएट होणार, तर हे गाणं तुम्हाला अप्रतिम आवडणार आणि नक्कीच तुम्ही याला प्रतिसाद द्याल.
बरोबर.
ज्यामध्ये मॅनेजमेंट टीममध्ये आमच्याकडे आमची टीम होती, अमरावतीमधले, मोर्शीमधले, दुरून दुरून कलावंत आम्हाला सहभागी झाले. त्यांचे पॅरेंट्स लोकांनी आम्हाला खूप जास्त सहकार्य केलं. आणि येणारा प्रोजेक्ट हा लवकरच येईल, नक्की तुम्ही त्याला लाईक कराल आणि खूप जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप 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 जास्त धमाकेदार सॉन्ग तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. जेव्हा हा सॉन्ग लागणार तेव्हा तुमचे पाय जागेवर थांबणार नाही, इतके आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
थांबणार सुद्धा, थरथर थरथर नाचणार. यस यस
आणि आम्ही या प्रोजेक्टमधून स्वतः पण बरंच काही शिकलो की जेणेकरून आम्ही शिकणार आणि नंतर असाच एक प्रोजेक्ट आम्ही सुद्धा हळूहळू तयार करू. कारण काहीतरी नवीन जेव्हा आपण करत असतो तर नवीन काही शिकत असतो.
यस.
असंच तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत राहू द्या. त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद. सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला.
का हो सारंग सर?
ओके, आणि पाहत
तर हे समोर येऊन ना
गाण्याचं नाव सांगू का हो सारंग सर?
हा आदेश, कारण की तुझ्या तुझा खूप मोठा वाटा होता, कारण की प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आदेश हे आण, आदेश ते आण, किती
गाण्याचं नाव सांगू का?
आणि तो एक
का थकलेला असो, किती का काही असला तरी पण आपला आदेश उठून बिलकुल येऊन जात होता.
आज दुपारी तुम्ही पाठवलं ना उन्हीत.
<laughs> आणि
तो एक आवाज काढून दाखवायचा पण.
तो त्याच कामाचं आहे, टेन्शन नको.
एक एक वेळा आवाज.
आता हे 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 ह्या दोघी फक्त याच्यासाठी उभ्या उभ्या राहायला म्हटलं की आम्ही दोघे चांगले नाही दिसलो पाहिजे. आम्ही आतापर्यंत चांगले दिसलो म्हटलं या व्हिडिओत. या दोघीमुळं आमचा लाईट, आमच्यावर लाईट मारायची वेळ आली आहे सध्या.
तर
लाईटच्या खाली ना तुम्ही प्रॉपर.
तर मित्रांनो, मी तुमच्यापासून रजा घेतो, कारण की आता यांना पण जाण्यासाठी खूप वेळ होत आहे.
धन्यवाद.
आ, आमचे पुन्हा आमचे दोन चार दिवसानंतर आम्ही पुण्याहून आल्यानंतर यांचे पण काही अधुरे जे मोर्शीतले वर्क राहिलेले आहे ते पण पूर्ण करून पुन्हा आमची एक बैठक होणार आहे. पुढचा आम्हाला आता पुढचा प्रोग्राम कसा घ्यायचा आहे त्याबद्दल तर लवकरच आम्ही तुमच्या भेटीला येणार. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Rashmi Sonone M S सत्तावीस.
यो बाय.
चला आता आम्ही बसलो गाडीत. आता पोचलो तर सकाळी पुण्याला. पुण्यात काय होणार आहे काय नाही, काय इव्हेंट कसं होणार आहे. आणि जिच्याकडे मी थांबत असते शिल्पाकडे, सध्या ती अमरावतीतच आहे. आता बघू तिथे कुठे थांबायचं आहे, काय करायचं आहे. आहे तिथे अजून एक रिलेटिव्ह आहे, तिथे जाऊ बहुतेक. तर असं होतं दगदग दगदग दोन तीन दिवस झाले. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. खूप सगळ्यांनी खूप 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 मेहनत घेतली. अक्षरशः सगळ्यांचे चेहरे असे काढले. पूजाचा चेहरा असा भाजला, बिलकुल रडत होती बिचारी. खूप मेहनत घेतली दोन दिवस उन्हात तानात, पण खूप चांगला अनुभव होता नाशिकच्या टीमसोबत. Rohit sir, Mayur sir, Dhruv sir, Jay sir आणि आपलं क्रिश सर, मस्त अनुभव होता. तर काय होणार आहे, कसं होणार आहे, आम्ही काय केलं काय नाही, लवकरच तुम्हाला एक सरप्राईज भेटणार आहे. तर वेट अँड वॉच. आणि माझे ब्लॉग कसे वाटतात मला नक्की सांगा. आणि हे जे चार पाच दिवसाची गॅप पडली आहे सव्वीस तारखेपासून I think मला वाटतं जे पण चार दिवसाची जे गॅप पडले ते पण लवकरात लवकर मिक्स एक ब्लॉग येणार आहे. तर सगळ्यांनी नक्की बघाल जी गॅप पडली आहे, कारण आम्ही शूटिंगमध्ये बिझी होतो. तर चला भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.